रक्तदानाबरोबरच रक्तदात्यांचा सन्मान सोहळा जो आयोजित केला आहे, त्यासाठी जेवढं ऑनकॉल रक्तदाते संस्था आणि या इतर दोन्ही संस्थांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण आजकाल आपण पाहतोय, रक्तदान करण्यासाठी लोकांना प्रेरित करावं लागतंय आणि ही प्रेरणा देण्यासाठी बाबली गवंडे, आमचे गवस साहेब यांच्या माध्यमातून हा जो समूह चालवला जातोय, हे कौतुकास्पद आहे. आपणही आपल्या समाजासाठी अशा प्रकारचं कार्य करण्यासाठी इतर लोकांना प्रेरित करणं आवश्यक आहे. आज ज्या ज्यावेळी रक्ताची गरज असते, मला सुद्धा बरेच कॉल येतात. मी सुद्धा अशाच काही लोकांना संपर्क साधून रक्तदान करण्यासाठी लोकांना सांगत असतो किंवा गोव्यात बांबुळीत असेल किंवा ओरसला असेल, कुठेही असेल, मी स्वतः माझ्या मुलाला सुद्धा रक्तदान करण्यासाठी आतापर्यंत 5 वेळा पाठवलं आहे. म्हणजे 18 दिवस, 18 वर्ष एक दिवस झाला, त्या दिवशी पहिल्यांदा त्याने रक्तदान केलं आहे. एक इच्छा म्हणून की नाही, मी काहीतरी करणार असं म्हणून तो बऱ्याच वेळा रक्तदान करण्यासाठी पुढे जात असतो. पण एक त्याचा एक पिरियड असतो, एक 3 महिने, 6 महिने, ज्या ज्या प्रमाणे ते रक्तातील बदल जे होतात ते अपेक्षित असे झाल्याशिवाय पुन्हा रक्तदान करताना एक कमी वयाची मुलं असतात तेव्हा थोडंफार काळजी घ्यावी लागते, म्हणून मी त्याला बऱ्याच वेळा थांबवतो. परंतु खरोखरच जी समाजाची गरज आहे ती गरज भागविण्यासाठी आज तरुण तरुणींनी पुढे येणं आवश्यक आहे आणि अशाच मुलांना पुढे येण्यासाठी प्रेरित करणाऱ्या या संस्थांचं मी कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.